मश्रूम गणपती मंदिरात रामलल्ला मूर्ती प्रतिष्ठापना सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
अयोध्येतील श्री प्रभू रामाच्या प्राण प्रतिष्ठापना उत्सवानिमित्त तळेहिप्परगा श्री मश्रूम गणपती इथं मंदिरातून रामफेरी काढण्यात आली. यामध्ये प्रतिकात्मक श्रीराम, प्रज्ञेय कल्याण स्वामी, सीता अनन्या लोखंडे, लक्ष्मण किंचुक कल्याण स्वामी, हनुमान ओजस कल्याण स्वामी यांनी वेशभूषा करून या रामफेरीत सहभाग घेतला. तसंच नऊ ते बारा पर्यंत श्री रामरक्षा स्तोत्र, हनुमान चालिसा पठण, विष्णू सहस्रनाम, श्री महादेवाचे लिंगाष्टक यांचा सारांश मंदिराचे पुजारी धनंजय पतंगे यांनी सर्व भक्तांना सांगितला. यावेळी वंदना पतंगे, साक्षी ईश्वर पतंगे, हेमलता कल्याणस्वामी, अर्जुन सुरवसे, महादेवी करपे आदी उपस्थित होते. यानंतर श्री मश्रूम गणपती भक्त मंडळाचे अध्यक्ष राजू हौशेट्टी यांच्या हस्ते महाआरती करण्यात आली.
शोभा वामांगे रखुमाई दिसते शोभा पुंडलिक ते परब्रह्मा विरा विठ्ठलाचे ईश्वरी जय देव जय देव जय पांडुरंगा रखुमाई वल्लभा वल्लभ आहे जीवलगा.
तसंच महाआरती झाल्यानंतर महाप्रसादाचं वाटपही भाविकांना करण्यात आलं. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी राजू हौशेट्टी, बाबूराव शितोळे, अमोल तांबे, विशाल सुरवसे, पार्थ शहापूरकर, नागराज हौशेट्टी आदींनी परिश्रम घेतला. तर कार्यक्रमाची रूपरेषा ईश्वर पतंगे यांनी केली. आभार भैया पतंगे यांनी मानले.